वसंतदादा घराण्याचं काँग्रेसवर प्रेम आहे. मी केलेलं बंड हे काँग्रेस विरोधात नसून काँग्रेसचेच आहे. शिवाय सांगलीची परंपरा बंडाची आहे. सांगलीच्या रक्तात बंड आहे, त्यामुळे आता माघार नाही. महाविकास आघाडीने माघार घ्यावी आणि 19 तारखेपूर्वी काँग्रेसचा AB form द्यावा तरच वसंतदादांच्या विचाराची लोकं महाविकास आघाडीच्या पाठीशी उभे राहतील, असा इशारा काँग्रेसचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी दिलाय. तर बंडखोरीबाबत न्यूनगंड मनात नको. दिल्लीपेक्षा सांगलीत भाजपचे मोठे संकट आहे, त्यामुळे सांगलीतून भाजप संपली पाहिजे, यासाठी कामाला लागा, असे आवाहन माजी मंत्री अजितराव घोरपडे यांनी केले. काँग्रेसकडून उमेदवारी न मिळाल्याने विशाल पाटील यांनी अर्ज दाखल केला, तर शक्ती प्रदर्शन करत येथील काँग्रेस कमिटी समोरील चौकात जाहीर सभा घेतली. विशाल पाटील म्हणाले, वसंतदादा घराण्याचं काँग्रेसवर प्रचंड प्रेम होते. काँग्रेस विरोधात जात असताना आमच्या भावना होत नाहीत. मी देखील 25 वर्षांपासून काँग्रेसचं काम करत आहे. मलाही वाटले आपण जनतेची सेवा करायची. मी देखील अनेक वेळा उमेदवारी मागितली, पण मला काम करण्याची इच्छा होती. 2002 घराणेशाही होईल म्हणून मला थांबवण्यात आलं. मग दादा घराण्यात जन्माला आलो, माझी काही चूक झाली का? कितने करलो सितम हस हस के सहेंगे हम, अशी आमची परिस्थिती झाली आहे. सांगलीकरांचे चिन्ह नेऊ पाहत आहेत, त्यामुळे हे बंड काँग्रेसचेच आहे. बंडाने अनेकांची सुरुवात होते. बंड ही सांगलीची परंपरा आहे. सांगलीच्या रक्तात बंड आहे. यशस्वी करण्याची जबाबदारी तुमची आहे. सर्वांनी साथ द्यावी असं आवाहन केलंय. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात सांगलीची जागा शिवसेना उबाठा गटाला दिल्याने काँग्रेसचे विशाल पाटील यांनी बंडखोरी करत अर्ज दाखल केलाय. तर आज शहरात रॅली काढून मेळावा घेतला. या माध्यमातून जोरदार शक्ती प्रदर्शन केले. या बंडाला काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांबरोबर भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार गट, राष्ट्रवादी अजितदादा गट आणि शिवसेना उबाठा गटाचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी उपस्थिती दाखवून पाठिंबा दिलाय. लोकसभा, विधानसभा असो की महापालिका, प्रत्येक निवडणुकीत चर्चा होते ती मिरज पॅटर्नची. या लोकसभा निवडणुकीत मिरजेचे नेते, माजी नगरसेवक, पदाधिकारी कोणाबरोबर राहणार याची चर्चा सुरू असताना मिरजेच्या मंडळींनी मंगळवारी काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांच्या व्यासपीठावर गर्दी केली. यामध्ये काँग्रेस, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट, राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाच्या नगरसेवकांचा समावेश होता. त्यामुळे महाविकास आघाडी आणि महायुतीच्या उमेदवारांना विशाल पाटील यांनी धक्का दिलाय. सांगली लोकसभा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला असताना ही जागा शिवसेनेला सोडली, त्यामुळे काँग्रेसमध्ये प्रचंड नाराजी पसरली आहे. विशाल पाटील यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. मंगळवारी गणपती मंदिरापासून त्यांनी रॅली काढली, तर येथील काँग्रेस कमिटी समोरील चौकात जाहीर सभा पार पडली. या सभेला अनेकांनी उपस्थिती दाखवल्याने वातावरण विशालमय झालं होतं. या सभेत विविध पक्षाच्या नेत्यांनी आपली मनोगते व्यक्त करून पाठिंबा दिलाय. वसंतदादा घराण्यातील अंतर्गत वादाला अनेकांनी गैरफायदा घेतलाय, मात्र संपूर्ण घराणे वाद मिटवून एकसंघ झालाय. वसंतदादा घराणे संपवण्याचे काही लोकांचं षडयंत्र आहे. काहींनी दूरध्वनी करून तोंडावर विधानसभा निवडणुका आहेत असे काही करू नका अशी विनंती केली, पण आता आम्ही कोणाचे ऐकणार नाही. विशाल पाटील यांना उमेदवारी मिळू नये, दादा घराणे संपवण्यासाठी काहींनी प्रयत्न केले, पण आता तसे होऊ देणार नाही. घरातील मोठी व्यक्ती म्हणून मी काम करणार, आमचं घर आता संपू देणार नाही.
मदनभाऊ पाटील यांनी 2004ला अपक्ष निवडणूक लढवली, मैं हूनाचा नारा दिला. आता पुन्हा हाच नारा देऊन विशाल पाटील यांना निवडून आणायचंय. जनता आपल्या बरोबर आहे, पक्षश्रेष्ठींनी विचार करावा, उमेदवारी द्यावी, अन्यथा अपक्ष उमेदवारी कायम असल्याचं जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील यांनी स्पष्ट केलंय. काँग्रेसकडून उमेदवारी न मिळाल्याने विशाल पाटील यांनी अर्ज दाखल केला, तर शक्ती प्रदर्शन करत येथील काँग्रेस कमिटीसमोरील चौकात जाहीर सभा घेतली. ते सभेत बोलत होते. सभेला माजी मंत्री अजितराव घोरपडे, माजी मंत्री प्रतीक पाटील, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील, बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे, माजी विरोधी पक्षनेते संजय मेंढे, माजी महापौर मेनुद्दीन बागवान, शैलजा पाटील, पूजा पाटील, मनीषा रोटे आदी जण उपस्थित होते. सांगली, मिरज व कुपवाड शहरांच्या समतोल विकासाबरोबर शहराला स्वच्छ पाण्यासाठी वारणा व चांदोली यापैकी एका योजनेचा प्रस्ताव शासनाकडे मंजुरीसाठी पाठवण्यात येणार आहे. शिवाय गेल्या 10 वर्षांपासून सुरू असलेल्या सांगली व मिरजेचा ड्रेनेज योजना मार्गी लावण्यासाठी प्राधान्य दिले जाणार असल्याची ग्वाही नूतन आयुक्त शुभम गुप्ता यांनी दिली. ते म्हणाले, महापालिका क्षेत्रातील पाणी पुरवठ्यासाठी वारणा उद्धव योजना तसेच थेट चांदोली धरणातून पाणी आणण्याची योजना या दोहोंचा प्रस्ताव तयार झालाय. वारणा उद्धव योजना 293 कोटींची तर चांदोलीतून पाणी आणण्याची योजना 1200 कोटी रुपयांची आहे. या दोन्ही योजनांवर प्रशासन चर्चा करेल, त्यानंतर शासनाला एक प्रस्ताव जाईल असं सांगण्यात आलंय. महापालिका क्षेत्रात रस्ते अतिक्रमण मुक्त करण्याला प्राधान्य राहील. महापालिकेच्या खुल्या जागेवर बीओटी अथवा भाडेतत्वावर दुकानगाळ्यांचं बांधकाम करून खोकी पुनर्वसनाचा प्रयत्न राहील. नवीन खोकी उभारली जाऊ नयेत याबाबत कटाक्ष राहील. फेरीवाला धोरणाची प्रभावी अंमलबजावणी केली जाईल, त्यांना गाळे उपलब्ध करून देण्याला प्राधान्य राहील असं गुप्ता यांनी सांगितलंय. सांगली लोकसभा मतदारसंघात उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या मंगळवारी तिसऱ्या दिवशी 3 उमेदवारांनी अर्ज दाखल केले. काँग्रेस पक्षाच्या वतीने पुन्हा विशाल पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. जिल्हा निवडणुकी विभागाकडे 3 दिवसात 6 उमेदवारी अर्ज दाखल झाले. दरम्यान बुधवारी रामनवमीची सुट्टी आहे, त्यानंतर शेवटचे 2 दिवस अर्ज दाखल करण्यासाठी शिल्लक आहेत. तिसऱ्या टप्प्यात सांगली लोकसभा निवडणुकीची अधिसूचना प्रसिद्ध झाल्यानंतर उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली. पहिल्या दिवशी एकही अर्ज दाखल झाला नाही. दुसऱ्या दिवशी 3 उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर मंगळवारी अर्ज भरण्याच्या तिसऱ्या दिवशी 3 उमेदवारांनी 3 अर्ज दाखल केलेत. विशाल प्रकाशराव पाटील यांनी इंडियन नॅशनल काँग्रेस पक्षातर्फे 1, संग्राम राजाराम मोरे यांनी अपक्ष आणि शशिकांत गौतम देशमुख यांनी अपक्ष म्हणून एक अर्ज दाखल केलाय. निवडणुकी विभागाकडे 3 दिवसात 6 उमेदवारी अर्ज दाखल झाले. दरम्यान बुधवारी रामनवमीची सुट्टी आहे, त्यानंतर शेवटचे 2 दिवस अर्ज दाखल करण्यासाठी शिल्लक आहेत. गुरुवारी आणि शुक्रवारी भाजप आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांचे अर्ज दाखल होणार आहेत. उमेदवारी अर्ज 19 एप्रिलपर्यंत सकाळी 11 ते 3 वाजेपर्यंत सादर करता येतील. 19 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत उमेदवारी अर्जाचं वितरण आणि स्वीकृती सुरू राहणार आहे. 20 एप्रिल रोजी अर्जांची छाननी करण्यात येणार आहे, तर 22 एप्रिल रोजी ते मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे. मतदान मंगळवारी 7 मे रोजी होणार आहे.
जादा परतावा देण्याचे आमिषाने सांगलीतील एका युवतीची तब्बल 37,94,934 रुपयांची फसवणूक करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला. याबाबत ऐश्वर्या भूषण पाटील यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी अनिमेश दास, हितेश अरुण लाखे याच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. फसवणुकीचा प्रकार 15 मार्च 2021 ते 4 फेब्रुवारी 2022 या कालावधीत घडला. फिर्यादी ऐश्वर्या पाटील आणि त्यांचा भाऊ यांच्याशी नाशिक येथील विप्रजा सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे अध्यक्ष अनिमेश दास यांनी संपर्क साधला होता. संशयित दास याने त्यांना कंपनीत गुंतवणूक केल्यास ती रक्कम शेअर मार्केट आणि कॉईनमध्ये गुंतवणूक करून जादा परतावा देण्याचा आमिष दाखवलं. त्यांच्यावर विश्वास ठेवून फिर्यादी यांनी संशयित दास यांनी दिलेल्या बँक खात्यावर 49,98,562 रुपयांची गुंतवणूक केली. दास यांनी फिर्यादी ऐश्वर्या यांना 12,03,628 रुपयांचा परतावा दिला. मात्र उर्वरित गुंतवलेली रक्कम 37,94,394 रुपयांवर परतावा दिला नाही. त्यामुळे फिर्यादी ऐश्वर्या यांनी संशयित दास यांना तो परतावा कधी देणार अशी विचारणा केली. मात्र संशयित दास यांनी मुद्दल आणि परतावा देण्यास टाळाटाळ करून मोबाईल बंद करून ठेवला. त्यामुळे आपली फसवणूक झाल्याचं ऐश्वर्या पाटील यांच्या लक्षात आलं. त्यामुळे आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे याबाबतची तक्रार पाटील यांनी दिली. संजयनगर पोलीस ठाण्यात संशयित दास याच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सांगली लोकसभेच्या जागेवरून काँग्रेस आणि शिवसेना यांच्यातील वाद विकोपाला गेलाय. महाविकास आघाडीत शिवसेनेने चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केल्याने काँग्रेस नेते नाराज आहेत. सांगली हा काँग्रेसचा बालेकिल्ला असल्याने नेत्यांनी शेवटपर्यंत प्रयत्न केले. मुंबई दिल्ली प्रवास करूनही सेनेचे उमेदवार कायम राहिल्याने काँग्रेसने बंड पुकारले. काँग्रेसकडून उमेदवारी न मिळाल्याने विशाल पाटील यांनी अपक्ष अर्ज दाखल केला. काँग्रेसच्या भूमिकेने महाविकास आघाडी अडचणीत आली असून सेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील यांची कोंडी झाली आहे. तिन्ही पक्षात सरळ फूट पडली असल्याने महाविकास आघाडीची अडचण निर्माण झाली आहे. सेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील यांनी प्रचाराला सुरुवात केली असली तरी काँग्रेस सोबत नसल्याने त्यांची कोंडी झाली आहे. त्यामुळे आघाडीबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. काँग्रेसकडून उमेदवारी न मिळाल्याने विशाल पाटील यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत अपक्ष अर्ज दाखल केला. त्यानंतर काँग्रेस कमिटीसमोरील चौकात जाहीर सभा घेतली. या सभेला काँग्रेस, राष्ट्रवादीसह भाजप नेत्यांनी हजेरी लावली. त्यामुळे महाविकास आघाडीच्या अडचणीत भर पडत असल्याचं चित्र दिसत आहे.